महाराष्ट्रातील पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थी मित्राला किंवा मैत्रिणीला हा प्रश्न पाठच असायला पाहिजे, कारण हा प्रश्न वारंवार रिपीट होतोय, वारंवार येत असतो. हा प्रश्न काय आहे मुलांनो, तर लक्ष द्या माझ्यासोबत. जय जय महाराष्ट्र माझा हे गीत कोणी लिहिले? जय जय महाराष्ट्र माझा हे गीत कोणी लिहिले? तर हे गीत कोणी लिहिले मुलांनो? तर हे गीत कवी राजा बडे यांनी लिहिलं. आणि या गीताला संगीत कोणी प्रदान केलं हा पण प्रश्न येतो. तर कोणी प्रदान केलं? तर श्रीनिवास श्रीनिवास खळे यांनी संगीत प्रदान केलं आहे. जय जय महाराष्ट्र माझा या गीताला संगीत प्रतिपादन कोण केलं? तर श्रीवान श्रीनिवास खळे यांनी. म्हणून ऑप्शन नंबर काय येईल मुलांना? पहिलं. ठीक आहे, कवी राजा बडे यांनी जय जय महाराष्ट्र माझा हे गीत लिहिलं आहे. समजलं?